तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान तू पदरात घे ग, हळदी कुंकुमान तू पदरात घे ग. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान तू पदरात घे ग, हळदी कुंकुमान तू पदरात घे ग. जोगवाई वाढते मिठा पिठाचा, आई तेल तांदुळाचा. जोगवाई वाढत तुला मिठा पिठाचा, आई तेला तांदुळाचा. हळदी कुंकाचा मान देते खणा नारळाचा, हळदी कुंकाचा मान देते खणा नारळाचा. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग. जोगवाई वाढला मी जोंधळ, आई वाढील जोंधळ. जोगवाई वाढला मी वाढील जोंधळ, आई वाढील जोंधळ. तुझ्या नावाचा मी घालीन गोंधळ, तुझ्या नावाचा मी घालीन गोंधळ. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग. उद उद बोलून आई वाढत जोगवान, मी मागत जोगवा. उद उद बोलून आई वाढत जोगवा, मी मागत जोगवा. तुझ्या दरबारात आई नवस फेडिला, तुझ्या दरबारात आई नवस फेडिला. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकाचा मान पदरात घे ग, हळदी कुंकाचा मान पदरात घे ग, आई पदरात घे ग.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हातामध्ये आहे तिच्या त्रिशूल बाण, हातामध्ये आहे तिच्या त्रिशूल बाण. दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. नऊ दिवसाच्या ग नऊ माळा, नऊ दिवसाच्या ग नऊ माळा, सुवासनी करतात तुझा सोहळा, सुवासनी करतात तुझा सोहळा. आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. सिंहावरी बैसुनी पाहातीचा थाट, सिंहावर बैसुनी पाहातीचा थाट, दुष्टाला मारिती भक्ताला तारी, दुष्टाला मारिती भक्ताला तारी. आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार. दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी. दर्शन दे ग आई आले तुझ्या दारी, दर्शन दे ग आई आले तुझ्या दारी. अज्ञान बाळाला जवळ करी आज, अज्ञान बाळाला जवळ करी आज. दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. नऊ लाख मोती भवानी आईच्या हाराला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला. नऊ लाख मोती भवानी आईच्या हाराला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला. हिरे माणिक मोती कानी कुंडल डुलत, कानी झुंबर डुलत. हाय देवीच नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीच नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. कुंकुमळवट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. कुंकुमळवट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. दरबारी संभळ किती जोरात वाजत न किती जोरात वाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. साज शृंगार तिला किती हा साजत, तिला किती हा साजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. शिलांगण खेळली अंबा गावाच्या वरत, शिलांगण खेळली अंबा गावाच्या वरत. ओवाळून आरती सोन टाका नदीपुरात, ओवाळून आरती सोन टाका नदीपुरात. केस मोकळे केस मोकळे तिच्या पाठीवर लोळत, तिच्या पाठीवर लोळत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत.